खर सर्वसामान्य लोक लोकांना लुटणाऱ्या कुठेतरी वचक बसावा सर्वसामान्यांची लूट थांबावी आणि त्याचाच एक भाग म्हणून आता त्याला आम्ही पोलिसांचं स्वाधीन करून त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत तुम्ही म्हणजे तुमच्या तु, इन्वॉल्मेंट शिवाय हे होऊ शकतं का त्या पेट्यांच्या संदर्भात ऐकून घ्या पेट्यांच्या संदर्भात जर सर्वसामान्य लोकांनी अर्ज केले तर होत नाही हे दलाल लोकांनी जे अर्ज या दलांनी जमा केलेले अर्ज हा आलेला याला पकडून आणला मी आता किती लोकांचे पैसे घेतले तुले चार पाच हे ऐकून घ्या हा किती लोकांचं बोलतोय इकडे इथं बस जरा नाव सांगले तुझं किती लोकांचे पैसे घेतले तू चार पाच घेतले चार पाच किती किती रुपये घेतले मी पारोड येतो कनेक्टर चंदू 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 शहनाकडे जातो साहेब चंदू सहनाव म्हणून त्याच्याकडे जातो चालिबा चंदू सोनवणे म्हणून त्यांच्याकडे देतो साहेब अहमदनशे गणेश सोनवणे सर चंदू सोनवणे हे पारोटतला त्याच्याकडे आम्ही देतो कागद पाच करून आम्ही देतो आम्हाला शंभर दोनशे रुपये घडा काम केलं सरवणे एजंट आहे सर तू अहो तुम्ही एजंटान मार्फत दिलेली कागदांची लिंक ही शेवटपर्यंत त्यांना पेटामेळेसवर मिळते आणि सर्वसामान्य लोकांना रोज निगरी ते होत नाही याचं कारण काय आता याला आम्ही आता पोलीस स्टेशनला जमा करतोय तक्रारदार पण एका सोबतच आहेत त्याच्यावर गुन्हा दाखल करतोय तुमच्या तुमच्या कार्यालयातल्या कर्मचारी गुन्हा दाखल करतो आम्ही आता बांधकाम कामगारांच्या संदर्भात त्यांना साहित्य पुरवण्याच्या संदर्भात शासनाची एक योजना होती या योजनेसंदर्भात काही दलाल एजंट लोक का मागच्या कार्यकाळापासून कार्यरत असल्याच्या बऱ्याच तक्रारी होत होत्या त्यामध्ये प्रत्यक्ष आज पाटणा गावाला एका दलालाने काही लोकांकडनं पैसे घेताना त्याला आम्ही बाहेंड पकडलं त्याला तिथल्या कार्य का, कार्यकर्त्यांनी इथं आणलं तर त्याने उपायुक्त यांच्याशी त्यांचं बोलणंही केल्यानंतर त्याने सांगितलं की मी काही लोकांकडनं पैसे घेतलेत पार्याच्या एका एजंटामार्फत आम्ही हे सगळं करतो आणि यामध्ये शासकीय यंत्रणेचे काही लोक यामध्ये सहभागी असल्याचं आम्हाला आम्हाला प्रथमदर्शी लक्षात आलं आहे या, या, या संदर्भात त्याच्यावर आता गुन्हा दाखल करून या सिंडिकेटमधले सरकारी यंत्रणेतले काही अधिकारी काही कर्मचारी आणि खालचे काही दलाल त्यांना सगळ्यांना हा गुन्हा मी दाखल करायचं मी आता पोलिसांना सांगितलं खरंतर सर्वसामान्य लोक लुट लोकांना लुटणाऱ्या ह्या टोळ्या यांना कुठेतरी वचक बसावा सर्वसामान्यांची लूट थांबावी आणि त्याचाच एक भाग म्हणून आता त्याला आम्ही पोलिसांचा स्वाधीन करून त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत